वळूया आता पुढील बातमीकडे. मिरजेत ईद ए मिलाद उन नबी अर्थात प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त मोठ्या संख्येने शोभायात्रा अर्थात जुलूस काढण्यात आला. दरवर्षी पैगंबर जयंतीच्या दिवशी मिरजेत मुस्लिम बांधव मोठ्या उत्साहात जुलूस काढतात. यंदा सुद्धा अनंत चतुर्दशीच्या आदल्या दिवशी पैगंबर जयंती होती, त्यामुळे मुस्लिम बांधवांनी सामाजिक बांधिलकी जपत गणेशोत्सवात जुलूस न काढता तीन दिवसानंतर मंगळवारी जुलूस काढला. मिरजेतील बारा इमाम दर्गा ते नदीवेस शास्त्री चौक ते कणवाडकर हौद बसवेश्वर चौक भंडारी बाबा दर्गा चौक गुरुवार पेठ पोलीस स्टेशन मार्गे श्री महालक्ष्मी चौक ते मिरासाहेब दर्गा या मार्गावरून जुलूस मिरवणूक निघाली व मिरासाहेब दर्गा येथे नमाज पठण व धार्मिक कार्यक्रम करून जुलूसची सांगता करण्यात आली. जुलूसमध्ये मोठ्या संख्येने अबालवृद्धांसह मुस्लिम बांधव उपस्थित होते. मिरजेत सर्वत्र ईद ए मिलाद उन नबी पर्व हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. मिरवणूक मार्गावर पोलीस प्रशासनाकडूनही मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध ठिकाणी जुलूसचे स्वागत करण्यात आले. तसेच जुलूसमधील नागरिकांना पाण्याचे वाटप करण्यात आले. जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी मिरजेत भेट देऊन पाहणी केली आहे. सांगलीत ही ईद ए मिलाद निमित्त मुस्लिम समाजाने जुलूस काढला. यामध्ये मुस्लिम समाजातील आबालवृद्ध सहभागी झाले होते. बदाम चौक येथून या जुलूसाची सुरुवात झाली. त्यानंतर शहरातील प्रमुख मार्गावरून पुन्हा बदाम चौकात सांगता झाली. या जुलूसमध्ये मुस्लिम समुदायाकडून हातात हिरवे झेंडे घेत सहभागी झाले होते. प्रशासनाशी आज झालेल्या चर्चेनंतर अनंत चतुर्दशी दरम्यान आलेल्या ईद ए मिलादचा जुलूस आज काढण्याचा निर्णय झाला होता. त्याप्रमाणे आज मुस्लिम समुदायाने हा जुलूस काढत ईद ए मिलाद साजरा केला.
अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. वो हर आलम की रहमत हैं, किसी आलम में रह जाते। वो हर आलम की रहमत हैं, किसी आलम में रह जाते। ये उनकी मेहरबानी है कि ये आलम पसंद आया. आज मीरज शरीफ में पंद्रह सौ साला ईद मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मौके पर जुलूस मोहम्मदी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का एहतमाम किया गया, जिसमें हज़ारों की तादाद में हिंदू मुस्लिम भाई शरीक हुए और जश्न ईद मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बड़ी धूमधाम से मीरज शरीफ में मनाया जा रहा है. और इसी जुलूस के अंदर हमारे हिंदू भाइयों ने मुस्लिम भाइयों को शरबत और मिठाइयाँ पेश करके जुलूस की मुबारकबादी पेश की है. ये हमारी भारत की खूबसूरती है जो हमारी भारत की एकता को दिखाती है. इसी तरीके से जश्न ईद मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मुबारकबादी तमाम मुसलमान भाइयों की तरफ से तमाम भारतवासियों को पेश की जाती है. अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू.
बाद जुलूस के बाद जुलूस शहीन शाह मीरज हज़रत ख्वाजा शमना मीरा और मोहम्मद मीरा रहमतुल्लाह अलैह के वसी मैदान में तमाम हिंदू मुसलमान भाइयों के लिए जो है वो लंगर का बड़े पैमाने पर एहतमाम किया गया है, खाने का एहतमाम किया गया है. मैं अपनी जानिब से और तमाम अहले मीरज की जानिब से, के एम एम सुन्नी कमेटी, सीरत कमेटी, जुलूस कमेटी की जानिब से और पूरे सोशल मीडिया, पूरे न्यूज़ चैनल वालों की तरफ से जश्न ईद मिलादुन्नबी की मुबारकबादी पेश करता हूँ. अस्सलाम वालेकुम.
पाच तारखेला होणारे पैगंबर जयंती सल्लल्लाहु अलैहि वसल्लमची जयंती प्रशासनाशी चर्चा करून समन्वय साधून त्या दिवशी गणपती विसर्जनचा शेवटचा दिवस होता. आज सांगली शहर मुस्लिम समाजाच्या वतीने आज ही सात आज तारीख सोमवार मंगळवारी ही रॅली काढण्यात येत आहेत. हजारो मुस्लिम बांधव भगिनी यात सामील झालेले आहेत आणि तसेच सांगली मुस्लिम शहर मुस्लिम समितीचे आसिफभाई बावा, युनुस महात, कयूम पटेवगार ही सर्वच काही प्रमुख मंडळी याच्यासोबत आहेत आणि प्रशासनाने आम्हाला ह्यात खूप मदत केलेली आहे.